नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. अ, तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी व्हाईट कलरची, पांढरा शुभ्र असा रंग आहे, रेडी टू वेअर नऊवारी वेअर केली आहे. अ, तुम्ही पाहू शकताय, अत्यंत सुंदर अशी ब्राह्मणी पॅटर्न असलेली नऊवारी आहे आणि त्याच्यावरती आपल्याला गोल्डन कलरची सुंदर अशी बॉर्डर दिसतेय. प्लेन नऊवारी आहे आणि त्याची गोल्डन बॉर्डर, त्याच्यामुळे काहीतरी अ, छान रॉयल असा लुक ही नऊवारी देते. तुम्ही या नऊवारीचा पदरही पाहू शकताय, छान असं वर्क पाहायला मिळतंय. या नऊवारीची किंमत जरी सात हजार असली तरी आता ऑफरमध्ये ट्वेंटी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त पाच हजार सहाशेला मिळते. एक ब्रायडल वेअर आहे. माझ्या मते ही नऊवारी कोणत्याही ब्राईडने घातली तर ती अ, अजूनच सुंदर दिसेल, अप्सरेसारखी दिसेल असं मी म्हणेन. इतकी ही सुंदर नऊवारी आहे. अ, नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या ब्राह्मणीच नाही तर राजलक्ष्मी, राजनंदिनी, शाही मस्तानी, मस्तानी इतक्या पॅटर्नच्या नऊवारी अवेलेबल आहेत आणि तितकीच फॅब्रिक व्हरायटी आहे आणि तितकीच कलर व्हरायटी देखील आहे. आणि मोस्ट ऑफ नऊवारीवरती ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. अ, त्याच्यामुळे लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि अ, सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवाय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. अ, तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा, अशा नऊवारी साडीज किंवा साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.